जी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. आणि माझी विनंती आहे की चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी हे बांधकाम करावं, कारण आपल्याला सगळ्या प्रकारची मदत आम्ही करतो. Reti देखील त्या ठिकाणी पाच ब्रास पर्यंत मोफत देण्याचा निर्णय आपण यापूर्वी केलेला आहे. त्यामुळे ती Reti देखील जर कुठे अडचणी असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या सीओंना मी सांगतो की तात्काळ आमचे हे जे प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभधारक आहेत यांना Reti मिळेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन करून प्राधान्याने त्यांना Reti देण्याचं काम आपण करावं. मी आज या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. राज्यातलं सरकार, देशातलं सरकार हे आपल्या पाठीशी उभं आहे आणि म्हणूनच आमची सगळ्यांची इच्छा होती की देशामध्ये ऐतिहासिक कार्यक्रम आहे जो कधीच झाला नाही असा कार्यक्रम महाराष्ट्रात होतो आहे, तर ऐतिहासिक कार्यक्रमाला इतिहास निर्माण करणारे आमचे अमितभाई शहाच आले पाहिजेत आणि त्यांनी या ठिकाणी होकार दिला आणि त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.
जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, घर बांधण्यासाठी सरकार देणार आहे मोफत वाळू, नवीन योजना जाहीर करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आता राज्य शासनाद्वारा घर बांधण्यासाठी मोफत वाळू मिळणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. गरीब लोकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, ही शिंदे सरकारच्या वेळी चालू केलेली योजना आहे, पण आता फडणवीस यांनी म्हटले आहे की ही दोन हजार पंचवीसमधल्या सगळ्या Pm aawas योजनेच्या घरकुलधारकांना मिळणार आहे. मोफत वाळू योजनामध्ये सहभाग होण्यासाठी काही अटी व शर्यती सांगण्यात आल्या आहे, त्या आपण या लेखामध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच कोणते व्यक्ती पात्र असणार, लाभ कसा मिळणार, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, अशी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तुम्ही जर घर बांधायचे असेल तर महत्त्वाची अशी माहिती तुमची मोठ्या कामाची आहे. सरकार फ्रीमध्ये वाळू देत आहेत, त्यामुळे तुम्ही त्याचा फायदा घेऊन पाच ब्रासपर्यंत वाळू घेऊ शकता. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला निकष दिलेले आहे, त्या पुढीलप्रमाणे आपण सांगणार आहे. ज्यांना घरकुल मिळाले आहे केवळ अशाच व्यक्तीने मोफत वाळू योजनेचा लाभ घेता येईल, इतर कोणालाही मोफत वाळू मिळणार नाही. वाळू ऑनलाईन बुकिंगद्वारे खरेदी करावी लागेल. खरेदी करण्यासाठी प्रति ब्रास सहाशे रुपये आकारले जातील. वाहतुकीचा खर्च स्वतःला करावा लागेल. शासनद्वारे चालवण्यात जाणारे वाळू डेपोद्वारे आता अगदी रास्त दरात तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, गरीब लोकांना घर बांधण्यासाठी मोफत वाळू.
या योजनेच्या अंतर्गत पाच ब्रास मोफत वाळू देण्यात येणार आहे. सोबतच मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्ट कलेक्टर यांना पत्र देऊन या अडचणीवर समाधान मिळवू शकता. ऑनलाईन स्वरूपाचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचं हे पुढीलप्रमाणे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचे महत्त्वपूर्ण निर्देश. राज्याचे मुख्यमंत्री श्री Devendra fadnavis यांनी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यभरातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना मोफत वाळू देण्याकरिता शासन निर्णय लवकरच जारी होणार आहे. या निर्देशावर प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि सी ओ तहसीलदार अधिकारी यांना आदेश दिले आहे की जे घरकुल योजनेचे लाभार्थी वाळू उपलब्ध करून घ्यावेत. वाळूचे वितरण प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात सूचनाही दिल्या आहे. मित्रांनो, लवकरच तुम्हाला वाळू मिळणार आहे याची सूचना मुख्यमंत्री यांनी कलेक्टर साहेबांना दिलेली आहे. मुख्य मुद्दे आणि लक्ष द्यावयाची गोष्ट आहे. घरकुल योजना मोफत वाळू, घरकुल योजनेच्या लाभार्थी पाच ब्रास वाळू मोफत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे. तसेच आपले घरकुल योजनामध्ये पन्नास हजार वाढले आहे, तशा प्रकारे आता मोफत वाळूसुद्धा मिळणार आहे. ऑनलाईन बुकिंग प्रक्रिया सेतू केंद्र सी एस सी किंवा ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकच्या सहाय्याने पूर्ण करू शकता. Devendra fadnavis यांनी योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले आहे. सरकारला म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला हे दिलेले आहे. वाळू मिळवण्यासाठी कागदपत्र लागणार काय, तर आधार कार्ड, वाळू मिळण्याचा तुम्हाला आधार कार्ड आवश्यक असणार आहे. कागदपत्र तुमच्यासोबत असणे आवश्यक आहे. घरकुल मंजुरी पत्र, जर तुम्हाला घरकुल मंजुरी झाले असेल तर त्याचा पुरावा देखील पाहिजे. मित्रांनो, आता पुढीलप्रमाणे आपण बघून घेणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पुढीलप्रमाणे बघू शकता, तुमच्या स्क्रीनवर एक डेस्कटॉप बघा, एक लिंक आलेली असेल, ती लिंक तुम्ही गुगलवर जाऊन पेस्ट करू शकता. त्यानंतर त्या लिंकवर गेल्यानंतर मित्रांनो एक पेज ओपन होईल, त्या पेजला व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर तुम्हाला बघून चुकेल की इथे नोंदणी असं नाव असेल. जर नोंदणी नाव नसेल मित्रांनो तर इथे लॉग इन करा असं क्लिक करायचं. लॉग इनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर ग्राहक साइन अप करा, ग्राहक ग्राहकवर जाऊन तुम्ही साइन अप करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, email I D, mobile number टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होऊन जाईल. तिथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे व किती ब्रासपर्यंत तुम्हाला रेतू वगैरे पाहिजे व तुम्ही Pm aawas योजनेच्या मंजुरी पत्राचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मोफत रेतूमध्ये तुमचं ॲप्लिकेशन सक्सेसफुल होऊन जाईल. मग तुम्हाला एक दिवस तारीख मिळेल, त्या तारखेला तुमच्या घरपोच तुम्हाला रेत वाळू मिळून जाईल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.